डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मराठी विजय मेळावा. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये 5 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पहिलीपासून हिंदी सक्तीची या बातमी कम अफवेवरती आणि फेक नरेटिव्हवरती भाष्य करणारी आणि त्या अनुषंगानं दोन्ही ठाकरे बंधूंनी 5 जुलैचा जो मोर्चा आयोजित केला होता त्याच्याऐवजी सरकारनं जीआर मागे घेतल्यानंतर विजयी मेळावा आयोजित केला आणि सरकारनेही त्यावरती डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती नेमली आणि निर्णय लांबणीवरती टाकला. या संदर्भानं लिहिलेली आणि या सगळ्या प्रसंगावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मराठी विजय मेळावा. हिंदीत सांगू की मराठीत, हिंदीत सांगू की मराठीत ज्याचा त्याला अर्थ कळावा. हिंदीत सांगू की मराठीत ज्याचा त्याला अर्थ कळावा. हिंदी विरोधातल्या मोर्चाचा झाला विजयी मेळावा. हिंदी विरोधातल्या मोर्चाचा झाला विजयी मेळावा. पुन्हा एकदा पहिलं कडवं. हिंदीत सांगू की मराठीत ज्याचा त्याला अर्थ कळावा. हिंदीत सांगू की मराठीत ज्याचा त्याला अर्थ कळावा. हिंदी विरोधातल्या मोर्चाचा झाला विजयी मेळावा. हिंदी विरोधातल्या मोर्चाचा झाला विजयी मेळावा, झाला विजयी मेळावा. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मराठीच्या अभिजात दर्जाचे उगीचच 3-13 आहेत. मराठीच्या अभिजात दर्जाचे उगीचच 3-13 आहेत आणि त्रिभाषा सूत्राच्या बाबतीत तिघांच्या 3 तरा आहेत. त्रिभाषा सूत्राच्या बाबतीत तिघांच्या 3 तरा आहेत. तिघांच्या 3 तरा आहेत. पुन्हा एकदा हेच दुसरं कडवं. मराठीच्या अभिजात दर्जाचे उगीचच 3-13 आहेत.
मराठीच्या अभिजात दर्जाचे उगीचच तीन तेरा आहेत आणि त्रिभाषी सूत्राच्या बाबतीत तिघांच्याही तीन तरा आहेत. त्रिभाषा सूत्राच्या बाबतीत तिघांच्याही तीन तरा आहेत. तिघांच्याही तीन तरा आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं पुढचं व जे या एकूणच सगळ्या प्रकरणावरती प्रश्नचिन्ह उभं करत आहे. विजयाची उभारली गुढी, विजयाची उभारली गुढी टाळी वाजण्याच्या बेतात आहे. आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, हे उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य. म्हणून विजयाची उभारली गुढी टाळी वाजण्याच्या बेतात आहे. विजयाची उभारली गुढी टाळी वाजण्याच्या बेतात आहे. पहिलीपासूनच्या हिंदीचे भविष्य आता अर्थतज्ञाच्या हातात आहे. पहिलीपासूनच्या हिंदीचे भविष्य आता अर्थतज्ञाच्या हातात आहे. आता अर्थतज्ञाच्या हातात आहे. पुन्हा एकदा हे तिसरं आणि शेवटचं कडवं. विजयाची उभारली गुढी टाळी वाजण्याच्या बेतात आहे. विजयाची उभारली गुढी टाळी वाजण्याच्या बेतात आहे. पहिलीपासूनच्या हिंदीचे भविष्य आता अर्थतज्ञाच्या हातात आहे. पहिलीपासूनच्या हिंदीचे भविष्य आता अर्थतज्ञाच्या हातात आहे. आता अर्थतज्ञाच्या हातात आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मराठी विजय मेळावा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.